मी सुलभा प्रभाकर देशपांडे, राहणार सांगली. मी B S C B Ed आहे आणि मी सांगली शिक्षण संस्थेमध्ये छत्तीस वर्ष शिक्षिकेचं काम केलं. त्यापैकी आठ वर्ष मी तासगावला मुख्याध्यापिका म्हणून काम केलं. मला हे मी आत्ता पण कविता म्हणणार आहे ती ह्याच्यामधून आहे माझं.
हो हो.
मला आजही आठवतंय माझं बाळ, दारात बसून माझी वाट पाहणार, धावत येऊन मला बिलगणार, पण मी कुठे मिठीत घ्यायचे? माझे हात रिकामे नसायचे. हातात असायची पेन, पेन्सिल, पुस्तकं, वह्या, पर्स आणि अर्धवट खाल्लेला डबा. अगदी तळाशी असायचं माझं दबलेलं प्रेम तुझ्यावरच. मग तुझी सुरू व्हायची माझ्यातल्या आईशी बडबड, तुला सांगायची असायची शाळेतली गंमत, मात्र माझ्या डोक्यात असायची संध्याकाळची भाजी, ताक करायचंय, लोणी कटवायचे आणि त्या गृहपाठाच्या वह्या, शास्त्राची प्रॅक्टिकल्स. आई, बाई मला उगीचच रागावल्या बघ, उद्या शाळेत पोचवायला येशील? अखंड बडबड आणि माझं न ऐकताच हं हं. रात्री तुला गोष्ट सांगताना सैलावत जाणारी तुझी मिठी, झोपेतला तुझा निरागस चेहरा, हजार स्वप्न बघणारे तुझे मिटलेले डोळे, तुझं बोट धरून तुला शाळेत पोचवायचं तर तूच यायचाच मला बस स्टॉपवर टाटा करायला. प्रत्येक वेळी डोळ्यातलं पाणी अडवताना खूप त्रास व्हायचा रे. मी तुला थोपटत राहायची. असं वाटायचं माझं बाळ मोठं होऊ दे. तू मोठा झालास आणि किती लांब गेलास रे. तेव्हा रविवार कसा संपायचा कळत नव्हतं. कॅज्युअल घेताना पण जीवावर यायचं. सणवार स्वयंपाकघरातच सरायचा. आता मी दिवसभर तुझी आता मी दिवसभर रिकामीच असते. दारात तुझी वाट पाहते. तुझ्याशी खूप बोलायचंय, तुझं खूप ऐकायचंय, पण आता तुझा दिवस माझी रात्र, माझा दिवस तुझी रात्र. त्यात तू आता बोलतोस कमी. तेव्हा तुला गप्प बसवायला त्रास व्हायचा, पण आता बोलतं करायला होतो. तू फोन करतोस वरचेवर, तुझी तब्येत कशी आहे, बाबा कसे आहेत, ताई स्मिता कसे आहेत, अपूर्वची परीक्षा केव्हा, मामाचा फोन आला होता का?
संपलं की रे बोलणं. तू खूप दूर गेलास, दूर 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 गेलास. आजकाल मी ऐकते तुला फोनवर, पण कधी कधी नीट ऐकू येत नाही. पाहते तुला स्काईपवर, पण डोळे भरले की दिसत नाही आणि मन भरत नाही रे. मग मी मनातल्या मनात तुला कुरवाळते, तुला कुरवाळते, थोडं बरं वाटतं. खरंच सांगते, थोडं बरं वाटतं.
छान.
<laughs>
त्या.